नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. आता बंजारा समाज आंदोलनाच्या पावित्र्यात. बंजारा समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश करा व लातूरात माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा पुतळा उभारण्यात यावा. बंजारा समाजाचे नेते माजी सभापती बापूराव राठोड आणि प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांची पत्रकार परिषदेमध्ये संयुक्तरित्या माहिती. बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात यावा, तसेच लातूर जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा या प्रमुख मागण्यांसह अन्य न्याय मागण्यांच्या पूर्ततेसाठी बंजारा समाज तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबणार असल्याची माहिती 28 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान लातूर येथील औसा बायपास रोडवरील दालचिनी हॉटेलच्या सभागृहामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बंजारा समाजाचे नेते माजी सभापती बापूराव राठोड व प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांनी दिली आहे. बंजारा समाजाच्या विविध प्रमुख मागण्यासंदर्भामध्ये आज लातूर येथील दालचिनी हॉटेलच्या सभागृहात बंजारा समाजाची एक व्यापक बैठक आयोजित करण्यात आली होती. समाजाच्या मागण्यांवर या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली आणि आंदोलनाची दिशा ठरली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये बापूराव राठोड आणि प्राध्यापक अनिल राठोड यांनी पत्रकारांशी संवाद साधताना बंजारा समाजाच्या मागण्या सरकारने मान्य नाही केल्यास लातूरमध्ये 50,000हून अधिक समाजबांधवांचा विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार असल्याचे सांगितले. सरकारने दखल न घेतल्यास येत्या विधानसभा निवडणुकीवर समाज बहिष्कार टाकण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. या पत्रकार परिषदेला प्रकाश राठोड, सुरेश राठोड, नागेश पवार, शरद राठोड यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती.
आज लातूरमध्ये सकल बंजारा समाजाच्या वतीनं हा ST प्रवर्गामध्ये आम्हाला समावेश करावं यासाठीचं आंदोलन उभा करण्यासाठीची बैठक या ठिकाणी झालेली आहे. आणि आमच्या समाजाची ही पूर्वीपर्यंतची मागणी आहे, फार जुनी मागणी आहे. आमचा समाज संबंध भारतामध्ये एकाच याच्या सूचीमध्ये मोडतोय, त्याची बोलीभाषा एकच आहे, राहणपान एकच आहे, खानपान एकच आहे, आमची सगळी भारतामधली संस्कृती एकच आहे. म्हणून आमच्या या समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं यासाठीची ही जुनी मागणी आम्ही लावून धरलेली आहे. त्यासाठी आम्ही या लातूर जिल्ह्यापासून, हे लातूर जिल्हा हे क्रांतिकारी जिल्हा आहे, म्हणून लातूरपासून आम्ही या ठिकाणी आंदोलन सुरू करण्याचा निर्णय या आमच्या समाजाच्या तरुण बांधवांनी या ठिकाणी घेतलेला आहे. तर आम्ही या ऑगस्ट महिन्याच्या जी तारीख निश्चित होईल त्या तारखेला आम्ही आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहोत. त्या आंदोलनामध्ये किमान 50,000 बंजारा बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत आणि हे मागणी आम्ही राज्य सरकारकडं आणि केंद्र सरकारकडे लावून धरणार आहोत. यासाठीची ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. त्याचबरोबर दुसरी आमची प्रमुख मागणी या समाजांच्या आपल्या स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळा पूर्णाकृती पुतळा या जिल्ह्यामध्ये व्हावं यासाठी शासन दरबारी प्रयत्न झालेला आहे आणि जुना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या ठिकाणी जागा देखील आम्हाला प्राप्त झालेली आहे. पण जिल्हाधिकारी कार्यालयातून त्या जागेचा मोबदला देण्यासाठी मानपाला कळवलेला आहे, पण मानपाने अद्यापही ते पैसे भरून घेतलेले नाही आहे आणि ती जागा आमच्याकडे हस्तांतर केलेली नाही आहे. म्हणून ते लवकरात लवकर हस्तांतर करावं आणि त्या ठिकाणी पूर्ण आकृती पुतळा उभारण्यासाठी आम्हाला मदत करावी यासाठीचं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभा करत आहोत.
मुळामध्ये गोरबंजारा बांधव हा आरक्षणाचा पक्षधर असल्याच्या कारणामुळे कोणत्याही आरक्षणाच्या विरोधाचं कुठल्याही प्रकारचं कारण नाही आणि म्हणून त्या दृष्टीने विचार केला असता ही जी लढाई आहे एसटी आरक्षणाची, ही खूप मोठी लढाई आहे. आताच आमच्या भावंडांनी सांगितल्याप्रमाणे जो काही पुतळ्याचा विषय आहे स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांच्या पुतळ्याचा, तो विषय लवकर मार्गी लागेल आणि एसटी आरक्षणाचं जे काही लढाई आहे ही लढाई खूप मोठी असल्याच्या कारणामुळे
किती वर्षासाठी मंजूर झाले पुतळा? किती वर्ष झाले मंजूर?
2 वर्ष
2 वर्ष झालेले आहेत.
इतक्या दिवस का पाठपुरावा केला?
आम्ही पाठपुरावा केला.
चालू आहे सातत्याने, ही पूर्ण मंडळी त्या ठिकाणी पाठपुराव्यासाठी हा.
पाठपुरावा चालू आहे. माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब अधिवेशनामध्ये विषय घेतलेला आहे. तो शासन स्तरावर पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. ऑगस्ट महिन्याच्या एंडपर्यंत पुतळ्याचे भूमिपूजन होईल असे आश्वासन दिलेले आहे.